Bhokardan येथील मुख्य चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नवीन स्मारक हे तयार झालेले असून तिथे लाईट फिटिंगचे काम चालू आहे आणि या लाईट फिटिंगचे काम हे भीम आर्मी भोकरदन कमिटीच्या देखरेखीमध्ये सुरू आहे. यावेळी भीम आर्मी भोकरदन कमिटीचे पदाधिकारी व तसेच कार्यकर्ते यावेळी या लाईट फिटिंगच्या कामाने तिथे उपस्थित होते. भीम आर्मीचे तालुका महासचिव फकीराजी बिरसोने हे यावेळी स्मारक परिसरात उपस्थित होते व लाईट फिटिंगचे काम हे त्यांनी नगर परिषद कर्मचारी यांच्याकडून व्यवस्थित करून घेतले, अशी माहिती भीम आर्मीचे तालुका प्रमुख अनिल पगारे यांनी दिली. NEWS24 KHABAR, Bhokardan तालुका प्रतिनिधी साबीर शेख यांचा रिपोर्ट.
इथे लाईट फिटिंगचं काम चालू आहे. त्या लाईट फिटिंगसाठी आम्ही देखरेख केली. जय भीम, जय रविदास.